नमस्कार मैत्रिणींनो, रिंकू क्रिएशनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज तुम्हाला मी अगदी पौष्टिक असा एक डोश्याची रेसिपी दाखवणार आहे. तर या ठिकाणी मी मसुराची डाळ 2 वाट्या मसुराची डाळ घेतलेली आहे आणि त्याला अर्धी वाटी मी उडदाची डाळ टाकली आहे. उडदाची डाळ ही सालीची वापरलेली आहे मी यामध्ये. सालीची उडदाची डाळ ही फार पौष्टिक असते, त्यामुळं नेहमी सालीच्या डाळी वापरायच्या. तर बघा, आता मी मसुराची डाळ ही 2 वाट्यास अर्धी वाटी सालीची उडदाची डाळ वापरली आहे. आता ही 1 तास मी भिजवून घेतली आहे. डाळी ही 1 तासामध्ये चांगल्या भिजतात. आणि आता हे मी मिक्सरला लावून घेणार आहे. आता यामध्ये मिक्सरला लावायच्या आधी त्यामध्ये आपल्याला जिरे, लसूण, हळद आणि लाल मिरची पावडर टाकून घेणार आहोत आपण त्याच्यामध्ये. तर बघा मैत्रिणींनो, आता हे सर्व आपण यामध्ये मिक्स करून घेऊया आणि आता मीठ टाकून घेऊ आणि ते मिक्सरला लावून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, आता आपण हे मिक्सरला वाटून घेणार आहोत. आता आपलं पीठ हे वाटून झालं आहे. अर्ध वाटल्यानंतर त्यामध्ये आता कोथिंबीर टाकली आहे. आता कोथिंबीर टाकल्यानंतर आपण ते पीठ परत एकदा मिक्सरला गरका देऊन घेऊ. आता हे आपलं पीठ बारीक झालेलं आहे. आता आपण गॅसवर तवा ठेवू आणि डोसा करून त्यावर डोसा टाकूया. तर बघा मैत्रिणींनो, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटते? तुम्हाला जर आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आता हे मिक्सरचं भांडं धुवून मी त्यामध्ये अजून थोडं पाणी टाकलेलं आहे, कारण ते बॅटर फार घट्ट होतं, त्यामुळे आता थोडंसं पाणी त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि आता पाणी टाकल्यानंतर आपण ते थोडंसं पातळ करून घेतलेलं आहे. आणि आता गॅसवर मी तवा ठेवलेला आहे. आता या तव्यावर आधी थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि ते पूर्ण फिरवून घ्यायचं आहे.
मग ॲल्युमिनियमची तिला देऊन टाकावं जाऊ द्या.
आणि आता फिरवल्यानंतर त्यामध्ये आता त्याच्यावर आपण आता आपला डोसा टाकून घेऊया.
हा, त्याच्यामुळे तिला ते आवडत नाही का? हम्म, तेच ना.
तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे आता आपण हा डोसा तव्यावर टाकून घेत आहे.
हम्म.
आणि आता आपला अगदी पातळ असा आपण डोसा तव्यावर टाकून घेतला आहे.
हा.
आता आपला डोसा रेडी झाला आहे. आणि त्यानंतर आपल्याला 2 मिनटं तर उलटा करून परत चेकून घ्यायचा. आणि अशा प्रकारे आता हा आपला डोसा रेडी झाला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.